दासांना माझा जय सद्गुरू. है ना. आता आज आपण आहे ना चालू समास वाचून काढायचा आहे. सात भगांची जी आपल्या समर्थांची जी सद्गुरूंची उपासना असते ना, त्यातला हा चालू समास रोज नियमितपणे सकाळ संध्याकाळ वाचून काढायला सांगतात. आठवड्यातून एकदा चालू समास बदल होतो, बाकीचे सा सात दिवस सतत तोच समास चालू समास वाचून काढायचा असतो. स्वारींची आज्ञा घेऊन आपण वाचन करून घ्यायचं आहे दासबोधाचं. जय सद्गुरू सर्वांना. दशक दहावा जगज्योती नाम. श्रीमत दासबोध दशक दहावा जगज्योती नाम. समास सातवा सगुण भजन निरूपण नाम. है ना. श्रीराम समर्थ, श्रीराम समर्थ. अवतार दिक ज्ञानी संत सारासार विचारे मुक्त त्या ते सामर्थ्य चालत कोण्या प्रकारे हे श्रोत्यांची आशंका. बघा काय सांगितलेलं आहे. पाहता प्रश्न केला निका, पाहता प्रश्न केला निका, सावध होऊन होऊन ऐका. म्हणे वक्ता ज्ञानी मुक्त होऊन गेले, मागे त्याचे सामर्थ्य चाले, परंतु ते नाही आले. वासना धरुणी लोकास होतो चमत्कार. बघा तुम्हाला सांगते मी, असं म जे मनुष्य जो आहे ना तो मोह मोहामध्ये की नाही इतका अडकलेला आहे. आई मुलीच्या प्रेमामध्ये अडकलेली आहे, है ना. आई परत ना जी स्त्री असते बघा ती मुलांच्या प्रेमामध्ये अडकलेली आहे, बहीण भावाच्या नात्यामध्ये अडकलेले आहेत, नवरा बायको त्यांच्या नात्यामध्ये मोहामध्ये इतके अडकलेले आहेत ना की आपल्या भगवंताला ना ते विसरून गेलेले आहेत. आज करतो पूजा, उद्या करतो पूजा, असं चाललेलं असतं त्यांचं नुसतं. लोक मानिती साचार, परंतु याचा विचार पहिला पाहिजे जीत असता नयनेनो किती जनामध्ये चमत्कार होतो ऐसी याची सध्य प्रचिती रोकडी पहावी. बघा समर्थाच्या दासांना जशी जशी उपासना वाढेल तसा तसा ते सॉरी ते दासाची काय करतात, परीक्षा घेतात. त्यांचा ताप वाढला जातो, चिडचिडपणा होतो, है ना, वेगळ्याच प्रकारे होतो माणसाच्या जीवनामध्ये. तो तरी आपण नाही गेला, लोकी प्रत्यक्ष देखिला, ऐसा हा चमत्कार झाला, यास काय म्हणावे, तरी हा लोकांचा भावार्थ. भाविका देव यथार्थ, अनेक अनेत्र कल्पना व्यर्थ. कृतर्काची आवडे ते स्वप्नी देखिले, तै काय तेथून आले, म्हणाल तेने आठविले, तरी द्रव्य का दिसले. एव आपुली.
तर आपण आज श्रीमत दासबोध दशक दहावा जगज्योती नाम समास सातवा सगुण भजन निरूपण नाम हा घेत आहे. ठीक आहे. तर ज्यांना पण चालू समाजची गरज असेल, कसे ग्रंथ प्राप्त नसतात, तर त्या व्यक्तीला कसं होतं, आता असा व्हिडिओ जर त्यांच्यासाठी हा कसा राहणार आहे, योग्यच असणार आहे. कल्पना स्वप्नी येती पदार्थ नाना, परी ते पदार्थ चालती येना, अथवा आठवू नाही, येथे तुटली आशंका. आता शंका करायची नाही. एकदा काय तुम्ही तुमच्या भगवंताच्या चरणाशी गेलेला आहात ना, तिथं आता तुम्ही शंका करायची नाहीये, मनामध्ये शंका आणायची नाही. चुकीचं काही जर तुमच्यासोबत जर घडलं तर भगवंताला दोष नाही द्यायचा, ठीक आहे. कारण काय आहे माहिती का, जर तुम्ही जिथं शंका केली ना तिथंच तुमचे दुःख परत न वाढायला चालू होणार आहे, एवढं लक्षात ठेवा. की आपलंच काहीतरी चुकलेलं आहे आणि आपणच कुठेतरी कमी आहे म्हणून असं होतंय, एवढे म्हणतोय का असं करा तसं करा, नाही ना. परी ते पदार्थ चालतीये ना, अथवा आठवू नाही, येथे तुटली आशंका, ज्ञात्यास जन्म कल्पू नका, उमजेना तरी विवेका, बरे पहा ज्ञानी मुक्त होऊन गेले त्यांचे सामर्थ्य उगेची चाले, का जे पुण्य मार्गे चालिले म्हणून या. बघा स्वारींनी काय सांगितलेलं आहे आता सर्व दासांना, जे खरंच मनापासून स्वारींची उपासना करतात है ना, जे मागणी करतात, तर त्यांना काही लोकांना काय सांगितलेलं आहे की तू जाग्यालाच बस, तुला सर्व काही तुला तिथं बसल्या बसल्या भेटणार आहे, है ना. केवढं मोठं ह्या शब्दाचा केवढा मोठा अर्थ आहे. बऱ्याच जणांना ना खूप प्रॉब्लेम असते, अशा रानामध्ये राहतात, भाजीपाला नसतो, बरेच प्रॉब्लेम असतात, पण त्यांनी जर मागणी जर केली ना, बरोबर बघा भाजीवाला दहीवाला सगळं त्यांच्या घरापर्यंत येऊन पोचतो, है ना. हे काय असले छोटे छोटे मागणी, आता तर सांगितलेलं आहे मागणी सुद्धा करायची नाही छोटे छोट्या, ह्या सगळ्या मागणी काय ते सॉरी नुसतं मनात जरी आणलं ना तुम्ही की मला ही गोष्ट कमी पडते, लगेच ती गोष्ट तुम्हाला भेटणारच. तर तुमची उपासना उत्तमाची असेल, तुमचं श्रवण उत्तमाचं असेल. श्रवण म्हणजे काय हो, एखादं कोणी काही सांगतंय तर तुम्ही मनापासून ऐकताय, त्याला काय म्हणतात, श्रवण करून घेतलं मी, है ना. का श्रवण करून घेतलं म्हणजे जाऊन मी श्रवण करून घेतलं म्हणजे जातो आपण कोणी देवाधर्माचं सांगतोय, सद्गुरूंच्या बैठकीत जातो, तेव्हा जेव्हा आपल्याला ती गोष्ट सगळी समजते त्याला काय म्हणतात, श्रवण झालं आज माझं खूप छान, है ना. नावं बघा किती छान आहे आपल्या बैठकीमध्ये जे स्वारी दासबोध, श्रीमणाचे श्लोक, श्रीमत दासबोध, है ना. चौदावा अध्याय स्मरण. स्मरण म्हणजे काय, हं? जो आपण हा लाल टीका जर लावतो कुंकाचा, त्याला काय म्हणतात हो? असं नाही म्हणायचं की मी टीका लावला, स्मरण लावलेला आहे. माळेला काय म्हणतात, स्मरणिका म्हणतात. ही कशी आहे, ही ज्ञानी लोकांची भाषा आहे, है ना. हे चांगले जे असतात ना संस्कृत जे शिकलेले, जे खूप ज्ञानी लोक आहे ना, संतांची भाषा आहे, है ना.
परी ते पदार्थ चालतीये ना. आणि जे अनपढ, जे गवार आहे, जे लई शिकलेले सुद्धा न शिकलेले आहेत ना, ते त्यांची भाषा आहे उलट सुलट हे करणं, है ना. तर पुस्तक सुद्धा म्हणायचं नाहीये, काय म्हणायचं आहे? ग्रंथ. चुकून माझ्याकडनं पण होतं, प्रत्येकाकडनं होतं, पण वारंवार सांगतात स्वामी की सद्गुरूंनी जे आपले लिहून काढलेले आहे रामदास स्वामी यांनी श्रीमनाचे श्लोक, दासबोध, श्री सद्गुरू चरित्र, है ना. तर ह्यांना काय म्हणायचं आहे? ग्रंथ. ग्रंथांचं ग्रहण करायचं है ना. किती छान शब्द आहेत बघा. आता जे बैठकीमध्ये जे जातात ना ताई दादा, त्यांना मूल बाळ नसतं, मग त्यांचं मूल झाल्यावर त्यांनी ना त्यांच्या नाव ठेवतात ते. तर एक ताई आहेत ना, त्यांनी त्यांच्या मुलाचं नाव काय ठेवलेले आहे? स्मरण. किती छान वाटतंय बघा बरं, स्मरण. एक ताई आहे, त्यांनी त्यांच्या मुलाचं नाव काय लिहिलंय? समर्थ. बऱ्याच प्रकारचे असे देवाचे नाव आहेत, नाना, हे असे सगळे आपल्या सद्गुरूंची नावं ठेवायला सांगितले आहेत है ना दासाला. जे नवीन वैवाहिक जे दाम्पत्य असतं त्यांना मूल झाल्यावर जे बैठकीत करतात मनापासून, तर त्यांना अशीच आज्ञा आहे की तुम्ही समर्थांच्या जेवढे नाव आहेत त्यातलं एक नाव तुमच्या मुलाचं ठेवायचं आहे. असं. परी ते पदार्थ चालती ना, कारण काय होतं, आपण असं वेळ नसतो आपल्याला कधी कधी, निदान आपल्या मुलाचे जे नाव आहे आपण सतत घेतल्यावर आपलं काय होणार आहे, आपल्या भगवंताचं स्मरण होणार आहे, उपासना करून घेणार आहेत त्या नावाने. म्हणून देवांची नावं मुलांची ठेवतात. कारण काय होतं, आपल्याकडं थोडाफार कधी आपण आपल्या भगवंताला विसरलं तर आपल्या मुलांची नावं आपण देवाची ठेवलेली असतात ना, तर ती आपल्या तोंडात आल्यावर तर आपल्याला किती महत्त्व आहे बघा त्या नावाचं सुद्धा. हं? तर ही चांगली गोष्ट आपल्याकडनं घडून होतात, म्हणून असे आपण आपल्या मुलांची देवाची नावं ठेवतात. पूर्वी असंच सांगायचे है ना. कल्पू नका उमजेना तरी विवेका बरे पहा, ज्ञानी मुक्त होऊन गेले त्याचे सामर्थ्य उगेची चाले. आणि जो जो ज्या ताई गरोदरपणी सद्गुरूंच्या बैठकीमध्ये गेलेल्या आहे आणि त्या बाळाचं इतके बाल संस्कार गरोदरपणीच झालेले आहेत बरं का, पोटामध्येच त्याला एवढं त्याचं काय नशीब, बाप रे, त्याला श्रवण होते, उपासनेला त्या ताई करतात, ते सगळं ते बालसंस्कार त्या गर्भावस्थेतच मुलावर खरं तर होतच असतात आणि करायलाच पाहिजे. प्रत्येक स्त्रीनी गरोदर असतानाच देवधर्म हे सगळ्या गोष्टी करायला पाहिजे. म्हणजे काय होतं, मुलांमध्ये ते संस्कार येतात. आणि तुम्ही तुमचं जर कंटिन्यू चालत ठेवलं ना तर तुमची मुलं सुद्धा तुमचं बघून बघून ते करणारच. आणि तुम्ही तुमची भाषा व्यवस्थित ठेवली, तुम्ही तुमचं आचरण व्यवस्थित ठेवलं तर तेच तुमची मुलं पण घेणार. बरोबर आहे ना? असंच आहे बघा तुम्ही. ज्ञात्यास जर आई वडील जर भांडायला लागले, आई वडील जर हे करायला तर मुलं पण तशी करणार. आई वडील जर उलट एकमेकाला हे करेल, मुलं तेच कॅच करतात, मग मुलं आईला पण उलट बोलतात. हे असं असंच होत असतं बघा. ठीक आहे.
ज्ञात्यास जन्म कल्पू नका, उमजेना तरी विवेका, बरे पहा. आज हा एवढं महत्भाग्य आहे. स्वारींनी मला काय सांगितलेलं आहे, तुला कुठेही जायची गरज नाही, तुला सर्व जागेला बसल्या बसल्या भेटणार. मी खूप तरसायची हो. मला असं एक वेळेला वाटायचं निरूपणाचा मला भाग सांगायला भेटावं किंवा मला ना श्रीमणाच्या श्लोकांचं प्रार्थनेचा भाग मला बैठकीमध्ये माझ्या मनामध्ये इच्छा होती. पण मी नेहमी नेहमी बैठकीला जायची माझ्याला तर मला सारखे भाग घेत जायचे, तू जागेला बस, तुला सर्व काही बसल्या बसल्या भेटणार आहे. आणि आज तो दिवस स्वारींनी करूनच दाखवला है ना. होतं हळूहळू आणि प्रचिती भेटते, ह्याला काय म्हणतात, प्रचिती भेटली मला है ना. ज्ञानी मुक्त होऊन गेले, त्यांचे सामर्थ्य उगेची चाले, का जे पुण्य मार्गे चालिले म्हणून या. आणि स्वारींनी काय सांगितलेलं आहे, समर्थाच्या दासानी खूप हाय फाय राहायचं नाही, नाही जास्त हाय फाय पण राहायचं नाही आणि एकदम गबाळ्यासारखं पण राहायचं नाही, मीडियममध्ये राहायचंय. सम समर्थाच्या दासाने कसं राहायचं आहे, मीडियममध्ये राहायचं आहे. काय करून जेणेकरून जे लोक जे आहे समाजातले जास्त त्यांना नावं ठेवणारच नाहीत. मीडियममध्ये राहिल्यावर कोण नाव ठेवते, हां असं म्हणणार, चांगलेच म्हणणार. जास्त हायफाय हे केल्यावर पण नाव लोक नाव ठेवत नाही. मीडियममध्येच राहायला सांगितलेलं आहे, ठीक आहे, ना कमी ना जास्त. या कारणे पुण्य मार्ग चालावे, भजन देवांचे वाढवाते, न्याये सांडून न जावे, अन्य मार्ग नाना पुरशरणे करावे, नाना तीर्थणे तीर्थटने फिरावे. कसे मी लॉंग व्हिडिओ शेअर नाही करू शकत, होत नाही माझ्याकडनं पण व्हिडिओ, कारण ते जोडून जोडून मला पण एवढं सगळं ते घरात भरपूर मला पण काम असतं, तेवढं होत नाही. म्हणून मी सरळ आपले हे लाईव्ह चालू ठेवते. ह्याच्यात माझं चालू समास, श्रीमणाचे श्लोक, श्री सद्गुरू चरित्रातील अध्याय, या सगळं म्हणजे होऊन जातं आणि हे ठीक पडतं माझ्यासाठी, ठीक आहे. नाना सामर्थ्य वाढवावी, वैराग्य वळे, निश्चय बैसे वस्तूकडे, तरी ज्ञानमार्गही सामर्थ्य चढे, कोणी एक एकांत मोडे. आणि जे सद्गुरूंचे जे बालभक्त आहेत, जे बालभक्तीला जे दास जातात, त्यांचं भविष्य इतकं उत्तमाचं राहणार आहे ना, जर ते कंटिन्यू जर केलं ना तर त्यांच्या आईवडिलांना कधीही ते त्यांचं म्हणजे कधीही त्यांची म्हणजे इज्जत कमी होणारच नाही जगामध्ये. त्यांची इज्जत एकदम कशी होणार आहे, हाय लेवलला राहणार आहे. कारण सद्गुरूंचा दास जर बालपणापासूनच जर हे सगळं करत आहे, त्या दासाचं उद्या भविष्य कसं असणार आहे, उज्ज्वलच असणार आहे. आणि इतकं उज्ज्वल असणार आहे की काही चार लोक जे समाजात जे जगतात त्या बा दासाला बघून तेही व्यवस्थितच राहणार. म्हणून तुम्ही तुमच्या मुलाला बालभक्तीला पाठवायचं काम हे तुमचं आहे, ठीक आहे. जे सद्गुरूंच्या बैठकीला ताई दादा जातात त्यांनी त्यांच्या मुलांना जर बालभक्तीला पाठवलं तर तुम्ही बघाच बघा तुमचे मुलं कशी बोलतील, त्यांचं कसे विचार असणार, भविष्यामध्ये तुमचं भविष्य तुमचं खूपच चांगलं राहणार.
एवढं लक्षात ठेवा. आणि जरी एखाद्या वेळेस ते जात नसतील आणि गेलेले पण आहेत, नाही गेले तर त्यांचं भविष्य खूप उत्तमाचंच राहणार, कारण शिलकी ही कायम राहतच असते. एक पान जरी वाचलं तर तुमची ही शिलकीचं तिथं मोजणी आहे. ठीक आहे, हे फार महत्त्वाचं आहे, फार महत्त्वाचं आहे. देव वरती गेल्यावर तुम्हाला म्हणणार नाही की किती प्रॉपर्टी घेतली तू घरच्यांसाठी, काय काय केलंस तू तुझ्या मुलाबाळांसाठी, हे काहीही विचारणार नाही. तिथं जाऊन नाही तर सांगतात मी माझ्या मुलीचं लग्न केलं, वीस लाख रुपये खर्च केले, मी पैसे एवढे कमवले, मी असं केलं, मी उलाढाल्या केल्या. ह्याला काहीही तुमच्या महत्त्व नाही. तुमची सगळ्यात जास्त देव म्हणणार आहे की माझ्यासाठी तू काय केलं, माझ्यासाठी तू किती वेळ दिलास, हे नक्की विचारणार आहे. ठीक आहे, एवढं लक्षात ठेवा. मला पण माझ्या गुरूंनी जे दिलेलं आहे ज्ञान तेच मी तुम्हाला शेअर करते. मी काय माझं पर्सनल माझं ज्ञान मी तुम्हाला शेअर नाही करत, नाही ना काही नाही. स्वारींची आज्ञा घेऊन जे मला त्यांनी निरूपण द्यायला सांगितलं आहे तेच ते माझ्याकडून कार्यभाग करून घेत आहे. मी करणारी कोणी काहीही नाही आणि मी हे सगळं बोलणारी, हे सगळं जे बोलत आहे ते स्वारी माझ्याकडून बोलून घेत आहे. ठीक आहे. कोणी एक एकांत मोडे ऐसे न करावे, एक गुरु एक देव. एकच गुरु करायचा आणि एकच देव करायचा आणि कुळदेवताला विसरायचं नाही. बरेच लोक का नाही ही देव ती देव, ह्या देवाला त्या देवाला, हरिद्वारला पंजाबला जा, युपीला जा, कुठं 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 जातात, पण आपले जे कुळदेवत असतात ना मूळ, त्यालाच जायचं विसरतात, है ना. आजचा भाग खूप छान आहे आणि हा खूप मोठा होणार आहे. तुम्ही नक्की हा व्हिडिओ शेअर पण करा आणि तुम्ही स्वतः पण ग्रहण करा, श्रवण करून घ्या, है ना. तर बघा तुम्हाला सांगते मी, कुळदेवताला विसरायचं नाही. आईला आई म्हणायचं, बापाला बाप म्हणायचं. हम्म? आईला आई म्हणायचं, बापाला बापच म्हणायचंय, बरोबर आहे. म्हणजे आपलं जे गुरु आहे एकच देव असायला पाहिजे आपला आणि एकच गुरु पाहिजे. आणि मेन म्हणजे आपल्या कुळदेवताला विसरायचं नाही. वर्षात ना दोन वर्षात ना एकदा देवीला जायचं. आणि ते जे देवदेव वगैरे करतात बघा, ते सगळं पूर्व पिढीतल्या लोकांनी सगळं केलेलं आहे बघा, देवदेव वगैरे हे सगळ्या गोष्टीत ना. तर हे आपल्या जे सासू सासरे यांनी ह्या पिढ्या चालवल्या आहेत. कुठला देव येऊन खाली म्हणलेला नाही की तू मला बोकड काप रे मग मी प्रसन्न होणार. हे बा, जीव हत्या करायची नाही प्राण्यांची. कोणत्या देवाला असलं हे सगळं देवाला आवडत नाही. कोंबडा काप, बकरं काप, हे काप, हे सगळं काही करायचं नाही. आणि वारंवार सांगितलेलं असते, ह्या चुका तुम्ही करायच्या नाही. ठीक आहे, तुम्ही नॉनव्हेज खाता, ड्रिंक करता, ह्या सगळ्या गोष्टी करा, चालतंय, पण हळूहळू ते आपल्या आपणच उपासना जशी तुमची प्रचंड होणार, उत्तमाची होणार, हळूहळू हे सगळं तुमचं कमी होणार, है ना. तुम्ही आचरणामध्ये येणार आणि तुम्हाला प्रचिती भेटणारच, बरोबर आहे. तुम्ही आता प्रथा बदलून टाकायची आहे. उद्या तुमची सून येणार तर तुम्ही तिला सांगायचं ही प्रथा मी चालू केलेली, हीच प्रथा तू वारंवार चालू ठेवायची. वर्षातनं एकदा कुळदेवताला जायचं आणि एकच गुरु एकच भगवंताची पूजा करायची. हेच तुम्ही तुमच्या मुलांना मुलीला आणि सुनेला पण हीच प्रथा चालू करायची. हां, देवीला गेलं काय करायचं, पुरणपोळीचं नैवेद्य करायचं, गोड जेवण करायचं, प्रसाद घेऊन जायचं, नारळ फोडायचा, हे सगळं करायचं. देवदेवच्या वेळेस पण तुम्ही हेच करा, चांगलं उत्तमाचं छान जेवण बनवा, पण तुम्ही ही पशुहत्या करू नका. स्वारी वारंवार सांगतात, कुठल्याही देवीला देवताला हे सगळ्या गोष्टी आवडत नाही. हे मनुष्याने केलेल्या आहेत. पहिले कोणाला लोकांना खायला भेटत नसायचं म्हणून ह्या निमित्ताने सगळे एकत्र व्हायचे, खायचे प्यायचे, म्हणून ह्या गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत जुन्या लोकांनी. आपण ही प्रथा काय करायची आहे, बंद करायची आहे. आणि हे निरूपण खूप महत्त्वाचं आहे. हे तुम्ही घरी बसल्या बसल्या श्रवण करणार आहे. हा व्हिडिओ नक्की तुम्ही ऐका आणि मला सांगा की ताई बरोबर सांगते, असं आम्ही गेलेलो आहे आणि असंच बैठकीमध्ये पण आम्हाला होतंय या तुमचं चुकतं, व्यवस्थित चांगलं सांगा, ठीक आहे. नाहीतर एक साधा तुम्ही चांगला जय सद्गुरू हा हे करा, कमेंट करा. मी माझ्या पद्धतीने स्वारींनी जसं मला सांगितलं तसं सांगायला सांगितलंय, जे मी श्रवण केलेलं आहे पहिल्यापासून, है ना, पूर्वीपासून जे मी सोळा सतरा वर्षाच्यापासून स्वारीने माझ्याकडून करून घेतलेल्या आहेत, पूर्वीच्या ज्या होत्या ना बैठकी त्यावेळेपासून स्वारीने करून घेतलेल्या आहे. सतरा अठरा वर्ष झाले आता त्या गोष्टीला. तर हे त्यांचं सगळं कार्यभाग आहे बघा. प्रचिती भेटायला वेळ लागतो. काही काही लोकांना ना बालभक्तीची दास सुद्धा एकदम चुटू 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 प्रार्थनेचा भाग खूप छान सगळं सांगतात तो. खूप आज्ञेमध्ये आहेत बालभक्तीचे दास. निर्गुण ज्ञान झाले म्हणून सगुण अलक्ष केले, तरी ते नाते गमावले दोहीकडे. नाही भक्ती नाही ज्ञान, मध्येच पैसावला अभिमान. म्हणून या जप अध्याय सांडून नये, सांडील सगुण भजनी, तरी तो तो ज्ञाता परी अपेसी. म्हणून या सगुण भजनी सांडू नये. नि निह काम बुद्धीचिया भजना त्रैलोकी नाही तुळना. समर्थ विन घडेना निह काम भजन कामने विन फळ घडे का निह काम भजने भगवंत जोडे. फळ भगवंता कोणीकडे मह दातार, नाना फळे देवापाशी आणि फळ अंतरी भगवंताची. या कारणी परमेश्वराचे निह काम भजावे. निह निह काम भजनांचे फळ आगळे, सामर्थ्य चढे मर्यादे वेगळे, तेथे बापुडे फळे कोणीकडे. भक्ते जे मनी धरावे ते देवे आयतीच करावे, तेने वेगळे भावाचे नलगे कदा. दोन्ही सामर्थ्य एक होता कळास ना नाटोपे सर्वता, तेथे इतरांची कोण कथा. कीट न कन्याचे म्हणून निह काम भजन वरी विशेष ब्रह्मज्ञान तयास तुळिता त्रिभुवन. उणे वाटे तेथे बुद्धीचा प्रश प्रकाश अनेक न चाढे प्रविशेष. प्रताप कीर्ती आणि येश निरंतर निरूपणाचा.
विचार आणि हरिकथेचा गजर तेथे होती तत्पर प्राणी मात्र तेथे भ्रष्टाचार घडेल. तो परमार्थ ही जडेना समाधान बिघडेना. विषयांचे सारासार विचार करणे, न्याय अन्याय अखंड पाहणे, बुद्धी भगवंताचे देणे पालटेना, भक्त भगवन भगवंती अनन्य त्यासी बुद्धी देतो आपण. यथार्थ भगवंत वचन सावध एका. श्लोकार्थ ददामी बुद्धियोग न येन मामुपयांती ते म्हणून सगुण भजन वरी विशेष ब्रह्मज्ञान है ना. प्रत्ययाचे समाधान दुर्लभ जगी श्री इति श्रीदास बोधे गुरु शिष्य संवादे सगुण भजन निरूपण नाम समास सातवा. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. समर्थांच्या दासांना सर्व माझा जय सद्गुरुनाथ. हा व्हिडिओ मी इथंच एंड करते.